काय सांगाल?
Maharashtra चे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला त्रिवार वंदन करून आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांना मी वंदन करून आज उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब आणि खासदार डॉक्टर श्रीकांतजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्न त्यांच्या मार्गदर्शनाने आणि आज मोठ्या संख्येने इथे माझ्या सर्व नागरिकांनी मला जे बहुमताने विजय केला त्याबद्दल मी त्यांचं सर्वांचं मनापासून आभार व्यक्त करते. आणि मी गेल्या पंधरा दोन हजार पंधरामध्ये जी माझी टर्म होती त्यावेळी मी चांगलं जो का कामाचं माझं श्रेय दाखवलं आहे आणि मला पुन्हा एकदा जी संधी लाभली, मी नागरिकांचं पुन्हा एकदा सर्वांचे धन्यवाद करते आणि मी छान प्रकारे काम असे करेल असे दोन शब्द माझे बोलून थांबते. जय हिंद, जय Maharashtra आणि जय भीम.
दादा, काय सांगाल? पॅनल क्रमांक चौदा मध्ये अपक्षाने पण जोर लावला होता, काय सांगाल याच्याबद्दल? कारण की एकदम अटीतटीचा सामना होता अशी चर्चा देखील चालू होती, परंतु आपला भरघोस मताने विजय झालेला आहे, काय सांगाल?
प्रथम मी तर माझा मतदार बंधू आणि भगिनींना पहिला त्यांचा मी आभार व्यक्त करतो की त्यांनी आम्हाला भरघोस मताने आज माझा पॅनेल पूर्ण विजय घोषित करून दिला आहे. आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिंदेसाहेब यांच्या आशीर्वादाने आणि तसेच खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि लांडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही पॅनेल हा पूर्णपणे विजय घोषित केला आहे. धन्यवाद.
पाच वर्षाचा गॅप पडला होता, पाच वर्ष निवडणुकाच नव्हत्या, परंतु पाच वर्षानंतर देखील तुमच्यावरती विश्वास ठेवला जनतेने.
विश्वास ठेवला खासदार साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदे खासदार यांच्या माध्यमातून आम्हाला निधी मिळाली आणि आम्ही लोकांची कामं करत गेलो आणि लोकांनी आम्हाला नक्कीच आज हा विजय घोषित करून दिला आहे. पुन्हा मी माझ्या मतदार बंधूंचा आणि बहिणींचा पुन्हा मी एकदा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.